करवीरकरांच्या जिभेला आणि मनाला तृप्त करणारा बिर्याणी फेस्टिवल कोल्हापुरातील हॉटेल पर्लमध्ये सुरू झालाय. तीन ते पाच सप्टेंबर दरम्यान दररोज संध्याकाळी सात ते अकरा या वेळेत लाईव्ह बार्बेक्यू तसंच बिर्याणी आणि कबाब फूड फेस्टिवल सुरू राहणार आहे. या फेस्टिवलमध्ये शाकाहारी आणि मांसाहारी बिर्याणीचा मनमुराद स्वाद घेण्याचा आनंद खवय्यांना प्राप्त होतोय. यासोबतच मन प्रफुल्लित करणाऱ्या हिंदी मराठी गीतांचा आनंद लुटण्याचीही संधी मिळतीये. कोल्हापूरची खवय्या नगरी अशी देखील वेगळी ओळख आहे. शाकाहारीसोबतच मांसाहारी खाद्यपदार्थांचा इथं चवीनं आनंद घेतला जातो. अशा नगरीत हॉटेल पर्ल हे खाद्य परंपरेतील नावाजलेलं नाव आहे. हॉटेल पर्लमध्ये खवय्यांसाठी लाईव्ह बार्बेक्यू, लाईव्ह म्युझिकसह बिर्याणी आणि कबाब फूड फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलं आहे. आजपासून या फेस्टिवलला खवय्यांच्या उपस्थितीत प्रारंभ झाला आहे. तीन ते पाच सप्टेंबर दरम्यान दररोज सायंकाळी सात ते अकरा या वेळेत कोल्हापुरी खवय्यांना या फूड फेस्टिवलचा आनंद घेता येणार आहे. पर्ल हॉटेलमधील बिर्याणी आणि कबाब करण्याच्या तंत्राबरोबरच वेगळे मसाले आणि पर्लमधील शेफच्या अनुभवातून बनवलेल्या शाकाहारी आणि मांसाहारी पदार्थांच्या विविध डिशेसचा आनंद खवय्यांना अनुभवता येतोय. या फूड फेस्टिवलमध्ये पनीर हिलटॉप कबाब, मशरूम पनीर शासलिक, मुर्ग चिंगारी कबाब, मुर्ग तंगडी कुल्फी, मटन तंदुरी चॉप्स यांसारख्या नाविन्यपूर्ण पदार्थांसोबतच मुर्ग शिकारी दम बिर्याणी, शाही व्हेज बिर्याणीचा स्वाद खवय्यांना चाखता येतोय. यासोबतच हिंदी मराठी गीतसंगीताचा आनंदही लुटता येतो. पहिल्याच दिवशी या फेस्टिवलला चांगला प्रतिसाद लाभला. बिर्याणी प्रेमींना हॉटेल पर्लमधील फूड फेस्टिवलला भेट देण्याचं आवाहन हॉटेल मालक विजय घाटगे, जनरल मॅनेजर इंतखाब आलम, चैतन्य देशपांडे, बाळासो खपले, प्रमोद बोडके, शेफ वसंत शिंदे, जयदीप दान, शिवाजी वरांडेकर यांनी केले.